मी मकबूल दिनवारे एक संस्थेचा अध्यक्ष असून मी मूळचा उत्तमरे गावचा रहिवासी आहे. दिनांक 20/12/2024 रोजी नागपूर अधिवेशनामध्ये आमदार Ashok patil यांनी माझ्या जमिनी संदर्भामध्ये जो प्रश्न उद्भवला होता की यांनी एकाच दिवशी सहा खरेदी सहा सातबारे आपल्या नावावरती करून घेण्यात आलेले आहेत. कुठल्या प्रकारचे खरेदी खत नाही किंवा देवाणघेवाण नाही, फक्त तोंडी व्यवहाराने त्यांच्या नावावरती करण्यात आलेले आहेत. मी सांगू इच्छितो की हे पूर्वपार जमिनी माझ्या पंजोबापासून आमच्या नावावरती होत्या आणि त्या आजही आहेत. मी कुठल्या प्रकारचा घोळ न करताना हे सातबारा जे आमच्या वारसाने नावावर आलेले आहेत आणि त्याच्यावरती आमची नावं लागलेली आहेत ते आजही सत्य आहेत. जर कुठे त्याच्यामध्ये काही तथ्य आढळून आलेलं.